शिवसेनेच्या स्टार प्रचारक, महाराष्ट्र राज्याचे प्रवक्त्या, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीने सोलापूर शहरातील गरजू निराधार नागरिकांना अन्नदान जेवण वाटप करण्यात आले. यामध्ये त्यांना एक वेळेसचे जेवण, पाणी असे देण्यात आले आहे. शहरातील जवळपास पाचशे एक लोकांना हे जेवण वाटप करण्यात आले. परिवर्तन सामाजिक संस्थेचे संस्थापक रमेश जगंडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आले आहे. हे उपक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सदस्य विशाल द्यावरकोंडा, रघु जगडेकर, अनिल शिंगारे, राजेश क्यादास, दिनेश जगडेकर, दीपक तलवारे, आलोक कमलापुरे, अक्षय क्यादास, गणेश तुपदोळे, राजेश जगडेकर, स्वप्नील जाधव, जगन क्यादास, कुणाल जगडेकर, अंबादास कमलापुरे, दीपक तुपदोळे, सिद्धार्थ किदगिरी, कार्तिक तलवारे यांनी परिश्रम घेतले आहे.